नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. तर कसा करायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. डाळ किंवा तांदूळ न वापरता आज आपण कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. तर हा डोसा कसा बनवायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी बाजरीचे पीठ घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी बाजरीचे पीठ यामध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालताना यामध्ये आपल्याला एकदम असे घालायचे नाही, नाहीतर बॅटर जे आहे ते खूप पातळ होऊ शकते. आता इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एक अर्धी वाटी पाणी यामध्ये आपण घातलेलं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. यामध्ये पिठाच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत. आता यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते, जेणेकरून यामध्ये पिठाच्या बारीक गाठी राहणार नाहीत. आता हे मिक्स केल्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. टोटल आत्तापर्यंत आपण इथे अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीचे बॅटर आपल्याला हे हवे आहे. आता यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि पीठ घातल्यानंतर ह्या पिठामध्ये हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पीठ यामध्ये चांगले मिक्स करून घेते. हे पीठसुद्धा मिक्स करताना चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता हे मिक्स करून झाल्यानंतर या पद्धतीचे बॅटर इथे तयार होते. आता यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी असेच हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर बॅटर इथे आपले छान असे भिजलेले असेल. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी मोठी कांद्याची पात घातलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालायचं आहे.
आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे बॅटर चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही हे बॅटर थोडेसे घट्ट आलेलं आहे. यासाठी यामध्ये आपण पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे डोसा बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याचे गरम गरम डोसे तयार करायला घेणार आहोत. आता इथे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. या तव्याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच आपल्याला या तव्यावरती बॅटर ओतायचं आहे. आता इथे मी ही तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे तवा छान असा गरम झालेला आहे. यावरती आपल्याला एक वाटी बॅटर या पद्धतीने घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॅटर आपल्याला तव्यावरती घालताना गॅसचा फ्लेम हा फुलच ठेवायचा आहे. इथे आपण गॅसचा फ्लेम कमी करायचा नाही. आता बॅटर आपण या तव्यावरती घालून घेतलेला आहे. आता बॅटर घातल्यानंतर साईडने आपण याच्या थोडेसे तेल सोडणार आहोत. इथे मी याच्या कडेने थोडेसे तेल सोडते, जेणेकरून डोसा निघताना अगदी सहज निघून जाईल आणि छान असा डोसा करपूस भाजला जाईल. आता आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि एक दहा मिनिटांसाठी मंद आचेवरती हा डोसा असाच राहून द्यायचा आहे, जेणेकरून याच्या कडा आपोआप सुटतात आणि डोसा कुरकुरीत छान असा तयार होतो. आता इथे आपण हा डोसा दहा मिनिटांसाठी असाच ठेवणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता डोसा इथे छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे. डोशाच्या कडा ज्या आहेत त्या आपोआप सुटलेल्या आहेत. आता आपण हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही डोसा इथे सहज निघत आहे. अतिशय कुरकुरीत आणि अप्रतिम चवीचा डोसा इथे तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व डोसे इथे तयार करून घेते. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे कांद्याच्या पातीचा डोसा नक्की करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.